नमस्कार, RAHI'S RANGOLI and ART YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे आज सुंदर आणि सोप्या रांगोळ्या. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला टिपक्यांच्या दोन रांगोळ्या दाखवणार आहे. पहिल्या रांगोळीमध्ये बघा, 4 बाय 4 टिपके मी काढून घेतलेले आहेत. त्यानंतर मग मध्ये त्या टिपके मी जोडून घेतले रेषांनी आणि पुन्हा जे बाजूला आहेत चौकोन काढलेले आहेत. नंतर मग रेषा दिल्या, त्या रेषांना एक तुरे काढून घेतले साईडने. प्रत्येक रेषेवरती मी तिथे तुरे काढलेले आहेत बघा. आणि मग जो एक एक कोपऱ्यावरती फुलांचे आकार डॉट काढून फुलांचे आकार दिलेले आहेत. आता ह्या टिपक्यांच्या रांगोळ्या कशा, ज्यांना जे रांगोळी काढता येत नसेल आपल्याला, तर ते योग्य प्रकारे टिपके देऊन घ्यायचे आणि मग ते टिपके जोडून ह्या रांगोळ्या काढल्या जातात आणि सुंदर दिसतात. एक साचेबंद म्हणजे एकदम आकृतीबंध ह्या रांगोळ्या असतात. मग जसं की मोजमाप करून आपण टिपके काढत असतो, योग्य अंतरावर टिपके काढले की सुंदर दिसतात अशा रांगोळ्या. बघा छान दिसते हे ना ही रांगोळी. आणि त्यामध्ये आपण आपल्याला आपल्या कल्पनेला जसे सुचेल तसे आकार आपण ह्या रांगोळ्यांमध्ये पण काढू शकतो. आता मी या बाजूने फुलं पण काढलेली आहेत तिथे, जर एक काहीतरी वेगळेपणा येण्यासाठी, आणि खूप सुंदर दिसते. खूप छोटीशी आहे, अगदी पटकन होते रोजची काढण्यासाठी पण खूप छान आहे ही रांगोळी. मध्ये मध्ये मी हळदी कुंकाचे डॉट दिलेले आहेत, त्यामुळे एक रांगोळीला उठाव आलेला आहे बघा. आणि बघा की फायनली पण बघा किती सुंदर दिसते आणि अगदी पटकन होते, अगदी कोणालाही काढता येईल अशी ही रांगोळी आहे. खूप सोपी आहे बघा, काढा, छान दिसते की नाही. तर ह्या मग आता ह्याच्यामध्ये मी एक दुसरी ही रांगोळी, ती पण खूप सोपी आहे बघा दुसरी रांगोळी. तर दुसरी रांगोळीमध्ये पण मी 4 बाय 4 टिपक्यांचीच ही सुद्धा रांगोळी काढलेली आहे. पण ह्यामध्ये थोडंसं मी त्याला एक फ्री हँड लुक दिलेला आहे बघा. 4 बाय 4चे मी टिपके काढून घेतलेले आहेत आणि मग ते टिपके जोडून फुलाचा आकार बरोबर 4 कोपऱ्यांमध्ये 4 फुलं अशी काढली आहे बघा. तर पटकन होतात हे, पण टिपके आपल्याला जोडायचे असतात, त्यामुळे काही जास्त प्रत्येक टिपका व्यवस्थित जोडून घेतला तरी सुंदर दिसतात. नंतर मग त्या प्रत्येक फुलाचे ते मी एक एक तुरा काढून घेतलेला आहे. तुरा काढून नंतर मग एक फांदी काढलेली आहे प्रत्येक याला. जसं की आता आपल्या कल्पनेला सुचेल तसं आपण ह्या पण रांगोळ्यांमध्ये काढू शकतो. आपल्या कल्पना करायची की कुठे काय काढायचं आहे, कुठे काय काढायचं आहे, ते छान दिसते बघा. नंतर मग त्या तुऱ्यांवरती मी एक एक फूल पुन्हा डॉट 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 करून मी एक एक फूल काढून घेतलेलं आहे. ते पण फुलं थोडीशी आपण काडीच्या साहाय्याने जराशी फिरवून घेतले की छान फुलं तयार होतात. मध्ये पण एक फूल काढलेलं आहे. नंतर मग छोटे छोटे डॉट जसे थोडीशी मध्ये रिकामी जागा दिसते तिथे तिथे डॉट डॉट देऊन घेतले आहे. आणि फुलांमध्ये पण थोडंसं डार्क लाईट असं करून रेड कलर मी भरून घेतला आहे. आता थोडंसं कलर वगैरे भरला की रांगोळीमध्ये सुंदर दिसतात, एक छान लूक येतो. आणि मग आकाशी कलरचे डॉट दिलेले आहेत. त्यामध्ये पण एक छोटंसं फूल काढून त्यामध्ये कलर भरला आहे. आणि बघा नंतर मग तो थोडीशी जागा राहिली तर त्यामध्ये पण मी कळ्या काढलेल्या आहेत. अगदी सुंदर आहे ही रांगोळी. आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते. आणि असेच माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की बघत जा, लाईक करा, शेअर करा. आणि असेच नवनवीन रांगोळ्या बघण्यासाठी आणि काढण्यासाठी भेटूया पुढील भागात.